हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ. आज होता गुरुवार. गुरुवारच्या आरतीसाठी आम्ही निघालो होतो मंदिरामध्ये श्री स्वामी समर्थ यांच्या. पण आम्हाला जाऊस तर खूप उशीर झाला, आरती होऊन गेलती. गाडी पार्क करून फायनली आम्ही निघालो मंदिरामध्ये. खूप गर्दी असते श्री स्वामी समर्थ यांच्या मंदिरात. नंतर आम्ही तिथे दर्शन घेतले. उशीर झाल्यामुळे गर्दी कमी झालेली होती दर्शन, नाहीतर पूर्ण रांगा लागतात दर्शनासाठी. मिस्टरांनी दर्शन घेतले, मुलांनी घेतले, नंतर मी दर्शन घेतले. स्वामींची मूर्ती व गणपतीची स्थापना केली होती, त्याच्यामुळे खूप मंदिर छानपैकी दिसत होते. सजावटही खूप छान केली होती. अशा प्रकारे मी दर्शन घेऊन प्रदक्षिणा घातली. स्वामी समर्थाची मूर्ती एकदम छान व सुंदर दिसत होती. अशा प्रकारे आजचा माझा गुरुवारचा श्री स्वामी समर्थ यांच्या मंदिराचा व्लॉग कसा वाटला मला नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा. नंतर आम्ही तिथे प्रसाद घेण्यासाठी गेलो. तिथे मंदिराच्या परिसरात प्रसाद असतो. खूप भाविक भक्त प्रसादाचा अल्पोपहार करतात. भात, सांबर व शिरा असा प्रसाद होता. आम्ही तो घेऊन घरी आलो. नंतर आम्हाला उशीर झाला तरी खूप गर्दी होती मंदिरात. आम्हाला पिठाच्या चक्कीमुळे गुरुवारचा बाजार असल्यामुळे मंदिरात जाण्यासाठी उशीर होत. श्री स्वामी समर्थ.